मी पलक कैलास शेवाळे. मी स्टार्टिंगला जेव्हा आले होते तेव्हा मला माहीत पण नव्हतं मी कोणता कोर्स जॉईन करणार आहे. पहिल्या दिवशी आले, सरांनी सांगितलं असे असे कोर्स आहेत. मग सर बोलले की विचार करून सांगा. मग मी घरी जाऊन विचार केला आणि मग ठरवलं की हा कोर्स जॉईन करणार आहे. स्टार्टिंगला तर मला कम्प्युटरचं काहीच नॉलेज नव्हतं, त्यामुळे मला फक्त कम्प्युटरच्या नॉलेजसाठी कोर्स जॉईन करायचा होता. पण आल्यापासून कम्प्युटरचं नॉलेज पण भेटलं आणि त्यासोबत आणखी पण चांगली इन्फॉर्मेशन पण भेटली, संस्कार पण भेटले, चांगले हॅबिट्स काय करायला पाहिजे काय नाही ते पण सांगितलं. आणि सरांनी खूप सगळे गोल्डन स्टेटमेंट्स पण दिले होते, जसं की आपण टाईम मॅनेजमेंट करण्यापेक्षा माइंड मॅनेजमेंट करणं इम्पॉर्टंट आहे आणि आपण विचार करून बोललं पाहिजे. आणि आपल्याला दोन कान यासाठी दिलेले की आपण जास्तीत जास्त आधी ऐकलं पाहिजे आणि नंतर मग बोललं पाहिजे. आणि सरांनी सरांची शिकवण्याची पद्धत पण खूप चांगली होती. पहिल्यांदा समजून सांगायचे, मग आम्ही आम्हाला नाही समजलं तर परत परत समजून सांगायचे. आणि प्रत्येकाला असं समान म्हणजे सगळ्यांना सेमच वागणूक दिली जायची. आणि सर सर आम्हाला कधी बोलत नव्हते की तुम्ही याच टाईमला या, याच टाईमला नका येऊ. म्हणजे कसं डिसिप्लिननी तुम्हाला मी काही बोललो की समजा इ याच टाईमला या, नाही तुम्हाला पनिशमेंट केली जाईल, तर तुम्ही तुम्हाला त्याचा काही फायदाच नाही होणार, तुम्ही फक्त पनिशमेंट नाही व्हावं यासाठी आता. पण सर बोलले की तुम्ही तुमच्यासाठी या, की तुम्ही जर टाईमवर आले तर तुम्हाला तुमचंच नुकसान होणार नाही, तुम्हाला जेवढं भेटायला पाहिजे तेवढं सगळं भेटेल ज्ञान. आणि मग आम्ही टाईमवर पण या येत होतो मग.
Yes, okay, so thank you madam. खरंच तुम्ही जो फर्स्ट डे होता त्या फर्स्ट डे नंतर जो तुमचा प्रोग्रेस झाला, तर तसं तुम्ही एक सहा महिन्याच्या प्रवासामध्ये अनुभवलं का? म्हणजे एक्झॅक्ट तसं जे तुम्हाला जसं सांगण्यात आलं तो काउन्सिलिंग करताना, तर त्या रिलेटेड त्यानुसार तुम्हाला तसं नॉलेज मिळालं का?
हो, पहिल्यांदा तर मी असं माझ्यात काहीच कॉन्फिडन्स नव्हता, मी असं काहीच बोलू शकत नव्हते, आता बोलू शकते.
बरं, स्कूल आणि ट्रेनिंग सेंटरमध्ये काही फरक वाटतो शुभम कम्प्युटरमध्ये?
हां, स्कूलमध्ये कसं शिकवलं जातं की फॉर एक्झाम्पल की तुम्ही तुमचं हँडरायटिंग सुधरा असं बोलायचे स्कूलमध्ये, आणि तुम्ही असं बोलायचे की तुम्ही सुंदर बनवा. म्हणजे कसं
Thinking thinking powers, yes, okay. आणि सरांची शिकवण्याची पद्धत कशी होती तुमच्या अनुभवानुसार?
खूप छान होती.
एखादं आठवतंय, एखादं प्रॅक्टिकल असेल किंवा प्रॅक्टिकलमधून पण तुम्हाला मोटिवेशन वगैरे दिलं असेल?
की तुम्ही काम करताना समजा आता टॅली असेल, फोटोशॉप असेल, त्यानंतर तुम्ही Word, Excel, PowerPoint, Windows वगैरे हे कॉन्फिडंटली काम करू शकता तुम्ही?
हो.
एक तुम्ही काहीतरी छोटासा अवॉर्ड पण अचीव केला होता, हार्ड कॉपी काहीतरी रिलेटेड वगैरे होता मला असं वाटतं.
हां सर, तुम्ही बोलले होते तो पेन.
हां हां म्हणजे आईवडिलांना बोलवलं होतं तुम्ही, इन्व्हाइट केलं होतं.
हो.
हं, हं, हं. म्हणजे हे सगळं तुम्ही आता प्रॅक्टिकल बेसला जर असेल आणि स्कूल कॉलेजेसमध्ये तुम्हाला आत्ता जे कॉलेजला तुम्ही समजा तुम्हाला कम्प्युटर लॅबला वगैरे घेऊन जातात, तर बेनिफिट होतं आहे का त्याचं तुम्हाला?
हो.
निश्चित. म्हणजे समजा तुमच्याबरोबर काही तुमचे फ्रेंड्स असतील, त्यांच्यात आणि तुमच्यात काही बदल वाटतो का?
हां, टायपिंग स्पीड पण चांगला येतो माझा, पटापट करता येतो.
बाकीच्यांना तेवढं स्पीड नाही आहे.
हं.
Yes, nice, okay. आणि सरांना काही सजेशन द्यायचे का तुम्हाला?
नाही.
अरे द्या ना काहीतरी, असं कसं काय, द्यायला पाहिजे ना. काही सजेशन द्यायचे असं म्हणजे समजा सरांचं ट्रेनिंग देण्याचं, बिहेवियर्स असेल, कम्युनिकेशन असेल, ऑड लँग्वेज असेल. मॅडम हा शब्द कधी ऐकला होता तुम्हाला? कोणी म्हणलं होतं का मॅडम?
नाही.
कोणीच नव्हतं म्हणला.
कोणीच नाही.
आणि मग तुम्ही सहा महिन्याच्या प्रवासामध्ये किती वेळेस मॅडम नाव ऐकलं तुम्हाला बोलताना?
म्हणजे म्हणजे तुम्ही बोलताना पण मॅडमच बोलायचे.
विंटेजेस.
जर का बरं असं बोलत असेल, मला काय त्याच्यातून माझं म्हणजे काय काय कारण असेल? म्हणजे मुलींना रिस्पेक्ट दिला पाहिजे का?
हो.
Give respect, take respect, बरोबर.
हं.
त्यामुळे आरशाच्या वरती ना छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावलेला आहे पहा, तुम्ही पाहिलं आहे का लॅबमध्ये?
हो.
हो.
लावला आहे ना? प्रत्येक स्त्री ही मातेसमान आहे, बरोबर. आणि भगवान श्रीकृष्णाने गीता जे महाभारत घडण्याचं कारण तेच आहे ना, कारण प्रत्येक स्त्रीला आदर द्या आणि जर आदर दिला तर त्याचा आदर मी करतो, बरोबर. तर हे खूप महत्त्वाचं आहे. तर मग आज एक स्त्रीचा आदर करणं हे आपलं पहिलं कर्तव्य. रिस्पेक्ट दिला द्यायला पाहिजे, फक्त तीन मार्चलाच नाही,
रोज आहे.
<laughs> रोज द्यायला पाहिजे, बरोबर ना? Nice, so thank you. निश्चित तुम्ही आत्ता छोटे आहात, अकरावीला आहात, निश्चित तुमच्या लाईफमध्ये एक चांगल्या प्रकारचं जे तुमचं ड्रीम आहे त्या ड्रीमसाठी रेग्युलर तुम्ही तुमचे एफर्ट्स देत राहा, कंटिन्युटी ठेवा, निश्चित तुमचं ड्रीम साकार होईल. यासाठी शुभम कम्प्युटर आणि येणारे नामकरणमध्ये GURU COMPUTERS नावाने तुम्हाला शुभेच्छा. विशेष सोनवणे फॅमिलीतर्फे पण तुम्हाला शुभेच्छा की तुम्ही लाईफमध्ये निश्चित सक्सेस होऊन दाखवताल. आणि कधी कोणत्याही कॉलेजमध्ये काही क्वेरीज असेल, प्रॉब्लेम असेल तर डेफिनेटली शुभम कम्प्युटरला तुम्ही कधी व्हिजिट देऊ शकता. चालेल? Okay, thank you. जाता जाता काही मेसेज द्यायचा आहे? एखादं गोल्डन स्टेटमेंट जसं मी नेहमी सांगत असायचो, आठवतं एक पहा बरं एखादी असे किती स्टेटमेंट दिलेत मलाच आठवत नाहीत, तुम्हाला काय आठवतं का पहा बरं?
इस पेड़ को पानी देना कभी बंद ना करे. छाता और दिमाग तभी काम करते हैं जब वो खुले हो, बंद हो जाने पे दोनों भी बोझ होते हैं. म्हणजे असं एक आपलं.